नांदगाव शहरातील आठवडे बाजार जो नागरिकांच्या सुविधा आणि खरेदीसाठी असतो, तो आता नागरिकांसाठी त्रासाचा कारण ठरत आहे. नगर परिषद प्रशासनाने ठरवलेल्या हद्दीचा भंग करत काही फळ विक्रेते रस्त्यावर गाड्या लावतात, ज्यामुळे वाहतूक संपूर्ण ठप्प होते. मागील आठवड्यात या गर्दीत एक गंभीर घटना घडली. एका महिलेला धक्काबुक्की करून त्रास दिला गेला. यावेळी पोलीस उपस्थित होते, मात्र नगर परिषद कर्मचारी गायब होते, ज्यामुळे नागरिकांची सुरक्षा प्रश्नांच्या भोवतीच अडकली आहे. वाहतूक कोंडी गंभीर होत असून महिलांची सुरक्षितता प्रश्नांच्या भोवती गंभीर चिंता निर्माण झाली आहे. नागरिकांनी प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याचा इशारा दिलाय. प्रशासनाने तत्परतेने वर्तणूक सुधारली नाही तर संतप्त नागरिक रस्त्यावर उतरून निषेध प्रदर्शन करू शकतात. नगर परिषद प्रशासनाकडून सातत्याने उदासीनता आणि गोंधळ नागरिकांच्या मनात नाराजी वाढवित आहे. त्यामुळे नागरिकांच्या जीवनात सुरक्षा, सुव्यवस्था आणि सुविधा या बाबींचा मोठा प्रश्न निर्माण झालाय.
काय कोणी मारलं काय माहिती? काय केलं? कशाने मध्ये आता माल आहे, हात घालायला कोणी बोलेलच ना. नाही, नाही, कशाने? आ, मावशी, आता.